तर नमस्कार मित्रांनो, आजच्याला आपली बकरी आलेली आहेत या साईडला. म्हणजे ह्या साईडचा हा जो पाठीमागचा आहे ता दरा आहे आणि त्या दऱ्याचं नाव काळूबाईचा दरा आहे. आणि पाहू शकता तुम्ही, हे आपल्या पाठीमागच्या साईडने सर्वत्र अशी बकरी थांबलेली आहेत. तर या काळूबाईच्या दऱ्याची थोडीशी फार तुम्हाला माहिती देतो आणि ह्या दऱ्याची ठिकाणं दावतो. चला तर मग. तर मित्रांनो बघू शकता संपूर्ण असं वाळलेलंच ही आहे. काही म्हणजे बकऱ्यांना जित्राबांना काही खायला नाही आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे पहा सर्वत्र अशी आपली बकरीच थांबलेली आहेत. दर दरवर्षी याच डोंगरामध्ये इतकं सुंदर इतका फुललेला डोंगर असतो मित्रांनो. ही सर्वत्र झाडं, या अशी ही झाडं आहेत आणि ह्या दऱ्यामधल्या टणटणे आहे, हे सर्वत्र इतकं फुललेलं असतं ना, खूपच मस्त राव. यंदा याच वर्षी आपलं आपला यूट्यूब चॅनल याच वर्षी चालू केलेलं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या डोंगरातलं रि- निसर्गरम्य वातावरण सर्वत्र अशी माहिती द्यायची होती मित्रांनो. तर पाहू शकता याच वर्षी सर्वत्र असा दुष्काळ पडलेला आहे. तर तुम्ही हे पहा मित्रांनो, या ठिकाणी एक नाला आहे, म्हणजे हे सर्वत्र असं पाण्याने तुडुंब भरलेलं असतं आणि कडाकपारीतनं इतकं मस्त पाणी पडतं मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही इथं ह्या टणटणे आहेत, पार वाळून म्हणजे काय हाय टणटण्या आहेत असं सुद्धा वाटत नाही मित्रांनो. तर ह्या टणटण्या इतकं असं फुललेलं असतं. तर हे बा हे बघा इथं एक नाला आहे आणि खाली हो का हा इथं एक नाला आहे. म्हणजे हा संपूर्ण असा हा खाली खूप मोठा असा काळूबाईचा दराच आहे. तर या दऱ्याचं नाव काळूबाईचा दरा आहे. हा संपूर्ण मोठा असा दराच आहे. या ठिकाणचा हा नाला हा नाला म्हणजे हा नाला भरल्यानंतर याचं पाणी या नाल्यामध्ये, या खालच्या नाल्यामध्ये दोन नाल्यांचं पाणी येतं. पलीकडच्या म्हणजे ह्या साईडला एक नाला आहे, ते तुम्हाला मी दाखवलो मित्रांनो, पण हे जेवढं आहे तेवढं दाखवतोय. तर मित्रांनो हे असं वरपासून खालीपर्यंत ह्या साईडने असा कडा आहे वरपासून खालीपर्यंत. तर ते इतकं सर्वत्र इतकं छान दिसतं ना यार. म्हणजे हा डोंगर सर्वत्र असा हिरवगार असतो, ह्या तंटण्या बिंटण्या सर्वत्र अख्खं हिरवगार आणि इतका मस्त डोंगर दिसतो मित्रांनो. दरवर्षी स्वतःची स्वतःच पाहत होतो आणि स्वतःच आनंद घेत होतो, पण यावर्षी म्हणलं स्वतःसोबत तुम्हालाही थोडाफार आनंद द्यावा.
पण काय मित्रांनो, आपलं नशीब बघू शकता तुम्ही, आपण याच वर्षी यूट्यूब चॅनल चालू केला आणि या वर्षी तर काय पावसाचा तपासच नाही आहे. तर तुम्ही हे पहा, हे जे पांढरं पांढरं दिसतंय तर वरनं डोंगरातून येणारं पाणी त्या कड्यावरतून असं खाली पडतं, इतकं मस्त दिसतंय. इंद्रधनुष्याचं सुद्धा त्या तिथे जाऊन नीट बघितलं तर इंद्रधनुष्य सुद्धा त्या पाण्यातनं दिसतो. हे बघू शकता, इथनं एक पाणी येतं डोंगरातलं खाली. परत मित्रांनो परत या ठिकाणावरून सुद्धा पाणी खाली येतं. म्हणजे असं संपूर्ण असा आता पलीकडचा पुळकटीचा माता आहे. आणि हे पहा संपूर्ण असं म्हणजे आपल्या डोंगरामध्ये बकरी थांबलेली आहेत. बघून घ्या, काही चारा नाही आहे तरी पण बिचारी काय करणार, प ते म्हणतात ना पोटाच्या आगीला काय करणार. पोटाची आग खूप वाईट असते मित्रांनो. काही खाऊ माणसाला असं म्हणजे माणूस काय बी खाऊ शकतो, पोटासमोर काही इलाज नसतो. तसंच यांची परिस्थिती आहे, यांच्यासुद्धा काय म्हणजे इलाज नाही आहे. काय वाळलं हे काय मिळेल ते खावं लागते. आणि त्यामध्ये त्यामध्ये त्यांच्यासोबत सोबत त्यांच्या मालकांचे बी भरपूर हाल असतात. काही खरं नाही यार, भरपूर म्हणजे भरपूरच. हा संपूर्ण असा डोंगर, तुम्हाला आपल्या डोंगरातलं निसर्गरम्य वातावरण जर आवडत असलं मित्रांनो तर तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये सांगत जा, दादा तुमचे म्हणजे असं डोंगरातलं वातावरण डोंगरातलं वातावरण खूप आवडतं, म्हणजे मलाही खूप भारी वाटत जाईल तुम्हाला आपल्या डोंगरातलं वातावरण दाखवताना. पहा, हा म्हणजे असं दरच आहेत मित्रांनो, असं भरपूर असं म्हणजे खाली लांब भरपूर लांब आहे, भरपूर चालायला लागतं. त्या साईडने सुद्धा पाणी येतं. हे पहा मित्रांनो, रेल्वेचं काम चालू आहे जबरदस्त. त्या साईडने रेल्वेचं काम चालू आहे आणि खाली तिकडून पाणी येतं असं. ह्या वरच्या हो का ह्या साईडला एक असा दरा आहे, परत ह्या साईडला असं थोडीशी दरी आहे. वरून सर्वत्र असं पाणी खालच्या साईडला येतं, म्हणजे असं इकडं ह्या बांध परत इकडून असं या साईडचं सुद्धा असं या साईडचं सुद्धा पाणी खाली येऊन असं जातं त्याच बांधाऱ्याला मिळायला. पहा, ही आपली बकरी ह्या साईडनी ह्या साईडनी परत मित्रांनो या साईडनी अशी बकरी थांबलेली आहेत आणि बकऱ्यांच्या मध्ये मी थांबलेलो आहे. तर मित्रांनो आत्ता तुम्हाला मी जेवढी काय माहिती दिलेली आहे ती आपली या दऱ्यातली आहे. बंधारा सर्वत्र असं म्हणजे पाठीमागे मागच्या साईडचा बंधारा आहे सर्वत्र असं दाखवलेलं आहे आणि आपल्या डोंगरातली अशी थोडीफार माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही आपली असलीच डोंगरातली माहिती जाणून घेण्यासाठी, बकऱ्याकुडची माहिती जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ नक्की पाहत जा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करत जा मित्रांनो. आणि आपले असेच कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील आणि तुम्ही आपले व्हिडिओ नक्की पाहत जा.